नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे आणि या योजनेसाठी अर्ज नारी शक्ती दूत ॲपवर करायचा आहे. परंतु अर्ज करत असताना अर्जामध्ये खूप साऱ्या त्रुटी आहेत. अर्ज करत असताना तुमचा अर्ज सबमिट होत नाही, ओ टी पी येत नाही किंवा तुमचा फोटो घेतला जात नाही, फोटो घेतला तरी प्रिव्ह्यूमध्ये तो दाखवत नाही. असे वेगवेगळ्या प्रकारचे एरर तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये सध्या पाहायला मिळत आहेत आणि यामुळेच या ॲप्लिकेशनमध्ये दिवसा तुम्हाला एक किंवा दोनच फॉर्म तुम्ही भरू शकत आहात. या ॲप्लिकेशनमध्ये फॉर्म भरण्यासाठी खूप साऱ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. यामध्येच लवकर आता सुधारणा केली जाऊन याची वेबसाईटही सुरू होणार आहे आणि यामध्ये आतापर्यंत पंधरा लाखांपेक्षा जास्त अर्ज, तर या ॲप्लिकेशनमध्ये लवकरच ज्या ज्या दुरुस्त्या आहेत त्या दुरुस्त्या एका आठवड्याच्या आत केल्या जातील आणि याची वेबसाईटही लवकरच सुरू होईल. वेबसाईट आल्यानंतर तुम्ही तुमच्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपवर बसून या योजनेचे अर्ज भरू शकता. ॲप्लिकेशनमध्ये अर्ज भरत असताना मोबाईलवर अर्ज भरताना खूप साऱ्या अडचणी येतात आणि ॲप्लिकेशनद्वारे जास्त महिलांचे फॉर्म भरणं क्लिष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला याची वेबसाईट आल्यानंतर याद्वारे तुम्ही अर्ज खूप सोप्या पद्धतीने भरू शकता. तर मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या भाषणामध्ये काय म्हटलेलं आहे, चला तर मग पाहूयात की याची वेबसाईट कधीपर्यंत सुरू होईल, त्यानंतर याच्यामध्ये अपडेट कधी केले जातील, याबद्दलची पूर्ण माहिती त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. एक जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ॲप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ॲप अजून अपडेट करत आहोत. आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत, त्यामुळे त्या सुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ॲपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ॲपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील. या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट्स असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत. मी आताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ॲपमधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत, त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे. त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ॲप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे. ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ॲपवर रजिस्टर झालेले आहेत.
तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओला मित्रांसोबत नक्की शेअर करा.